रस्त्यात खड्डे,विद्यार्थ्यांनी घेतली मुख्याधिकाऱ्यांची भेट. खड्डेमय रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती करा, चंद्रकांत चौधरी यांची मागणी. माथेरानमध्ये क्ले पेवर ब्लॉकच्या रस्त्यांना अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, तर अनेक भागात हा रस्ता अपूर्ण अवस्थेत आहे. त्यामुळे सर्वांनाच प्रवास करताना त्रास सहन करावा लागत आहे. त्यातच सेंट्रल हॉटेल ते पांडे रोड पर्यंतचा रस्ता खूपच खड्डे पडल्याने ई रिक्षा दस्तुरी ते सेंट्रल हॉटेलपर्यंतच शालेय विद्यार्थ्यांना व नागरिकांना सोडत असल्याने या समस्या मांडण्यासाठी आज शालेय विद्यार्थ्यांनी मुख्याधिकारी यांची भेट घेतली. खड्ड्यांमुळे रस्त्यांबद्दल अनेक तक्रारी चंद्रकांत चौधरी यांच्याकडे आल्या असल्याने चंद्रकांत चौधरी यांनी खड्डेमय रस्त्यांची लवकरात लवकर दुरुस्ती करा अशी मागणी करणारे निवेदन माथेरान नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल इंगळे यांना दिले. माथेरानमधील रस्त्यांना पडलेल्या खड्ड्यांचा फटका येथील नागरिकांना वारंवार सहन करावा लागत आहे. पावसाळा असल्याने खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यामुळे अनेकांचे पाय मुरगळून अपघात होण्याची घटना घडल्या आहेत. त्यातच ई रिक्षा प्रवास करतानाही अनेक ठिकाणी मोठी कसरत करावी लागत आहे. रस्त्यांच्या या अवस्थेमुळे पायी चालणाऱ्यांना तसेच रिक्षा चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. दरम्यान आज विद्यार्थ्यांनी सरळ मुख्याधिकारी राहुल इंगळे यांची भेट घेऊन आपल्या समस्या मांडल्या. यावेळी शिवसेना शहर अध्यक्ष चंद्रकांत चौधरी, ई रिक्षा संघटना अध्यक्ष शकील पटेल, सचिव सुनील शिंदे सर, प्रकाश सुतार यांच्या उपस्थितीत झालेल्या चर्चेत मुख्याधिकारी राहुल इंगळे यांनी उद्यापासूनच खराब रस्त्याची डागडुजी करण्याचे आदेश कर्मचाऱ्यांना दिले. तसेच शालेय विद्यार्थ्यांनाही उद्यापासूनच नियमित पांडे रोडपर्यंत सेवा देण्याचे आश्वासन सचिव सुनील सर यांनी दिल्याने शालेय विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून आपला आनंद व्यक्त केला.
काय करणार परत चीफ ऑफिसर साहेबांनी, इंगळे साहेबांशी आता आम्ही व्यवस्थित चर्चा केली. त्यांनी सांगितलं कशा पद्धतीने रिक्षा घेऊन जा, कशी जा, आणि सगळे डायरेक्शन दिलेत आम्हाला त्यांनी. आता तर उद्यापासून तुम्ही वेळेत तिथं पोचायचं, तुम्हाला रिक्षा घेऊन येतील, घेऊन जाते. हां, फक्त एकच आहे, वेळेमध्ये पोचा तुम्ही.
तुम्हाला सेवा तुमची मिळेल. आणि आम्हाला आम्हाला तुमची काळजी आहे म्हणून आम्ही सगळं सेफ्टी करतोय.
हां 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 आम्ही सेफ्टीचा विचार त्यासाठी करतो की तुम्ही सुखरूप गेला पण सुखरूप आले पाहिजे रिटर्न.
बस, तुमची काळजी आहे म्हणून आम्ही सेफ्टी सगळ्या गोष्टी करतोय.
हा विषय त्यासाठी केलेला आहे. ठीक आहे, खुश.
खड्डेमय रस्ते तसेच रस्त्याच्या अपूर्ण कामांमुळे अनेक नागरिकांना त्रास सहन करावा लागत असल्याने लवकरात लवकर रस्त्याचे काम पूर्ण करावे अशा आशयाचे निवेदन यावेळी श्री चंद्रकांत चौधरी यांनी मुख्याधिकारी यांना दिले.
स्वराज्यलेख लाईव्हसाठी माथेरानहून चंद्रकांत सुतार. कृपया आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा.